पारनेर शहरापासून तीन किलोमीटरवर असलेल्या सिद्धेश्वर मंदिराकडे पाचव्या श्रावणी सोमवारी भाविकांची मोठी गर्दी जमली होती. सिद्धेश्वर मंदिर म्हणजे हेमाडपंथी वास्तुकलेचा उत्तम नमुना असून हे प्राचीन शिवमंदिर आहे. मंदिराच्या बाहेर दोन्ही बाजूला शिवलिंग आहेत. मंदिराच्या बाहेर असलेली कास्याची मोठी घंटा भाविकांचे मुख्य आकर्षण आहे. ही घंटा चिमाजी आप्पांनी वसईच्या स्वारीच्या वेळी आणली असल्याचं बोललं जात आहे. मंदिराच्या आतील गाभारा हा अतिशय सुंदर असून आतमध्ये मोठे शिवलिंग आहे. मंदिरातील झरोक्यामधून आतमध्ये येणारा सूर्यप्रकाश पिंडीवर पडेल अशी रचना केली आहे. मंदिराच्या उजव्या दिशेला असलेले शिवलिंग हे तळघरात असल्याने येथे पायऱ्यांनी खाली जावे लागते. मंदिराच्या जवळून एक धबधबा आहे, तसेच दोन कुंड आहेत. शेजारी गोमुखातून पाणी येत आहे. जवळच एक विठ्ठल मंदिर आहे. या मंदिरामध्ये पराशर ऋषी ध्यानस्थ बसले होते. तसेच येथे चक्रधर स्वामींचेही वास्तव्य होते. अशा या प्राचीन मंदिराला पाचव्या श्रावणी सोमवारी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी भाविकांनी काही प्रतिक्रिया दिली आहे, याच बातमीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी शर्मिला जाधव यांनी. पाहू.
आज श्रावण सोमवार निमित्त या ठिकाणी भाविकांची फार मोठी गर्दी आहे आणि आपण या ठिकाणी भाविक म्हणून उपस्थित आहात, काय सांगाल?
अ, मी हे सिद्धेश्वरवाडी एक मंदिर आहे, पारनेरपासून सहा ते सात किलोमीटर अंतरावर आहे. इथं पारेश्वर अ, ऋषींचं तप केलेलं आहे आणि भरपूर अ, दर श्रावण सोमवारी इथं भरपूर गर्दी असते आणि इथले तालुक्यातील भरपूर अ, बाहेरचे गावचे पण भरपूर सारे लोक येतात इथं मंदिरासाठी आणि एक प्रसिद्ध मंदिर आहे इथं. आणि या मंदिराचं एक वैशिष्ट्य असं आहे की अ, जुन्या काळातील काही प्राचीन काळातील जुनं हे मंदिराचं काहीतरी एक अ, स्थान आहे आणि त्याच्यामुळे हे मंदिर एक प्रसिद्ध आहे. आणि दरवर्षी या श- श्रावण सोमवारी आणि श्रावण महिन्यात या मंदिरात भरपूर गर्दी असते.
बाबा, पाचव्या श्रावणी सोमवारी आपण या ठिकाणी सिद्धेश्वराच्या दर्शनाला आलात, काय सांगाल?
हा सिद्धेश्वराचं हे प्र प्रसिद्ध स्थळ आहे, त्यामुळं सगळे भाविक लोक त्यांच्या दर्शनाला येतात आणि त्यामुळं ते सर्व लोक आणि बघण्यासारखं आहे. सगळीकडे व्यवस्थित बांधलेलं आहे, व्यवस्थित हे ते आणि फार पुरातन म- मंदिर आहे. या मंदिराचे हे अं, जसे ते अं, कोरीव काम आहे तर हे का कुठे कुठेच नाही.
बऱ्याचशा ऋषींचं काय इथं?
पराशर ऋ- ऋषींचा आश्रम आहे पारनेरमध्ये.